दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक नवे वळण आले आहे. बीडमधील या प्रकरणात वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांचा संबंध समोर आलाय. सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी गंभीर आरोप करत या प्रकरणात Nashik च्या दिंडोरी आश्रमाशी थेट कनेक्शन असल्याचा दावा केलाय. त्यांच्या मते वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे दिंडोरीतील स्वामी समर्थ मठात आश्रयाला असल्याचा त्यांनी दावा केलाय. देसाईंच्या आरोपानुसार 15 आणि 16 डिसेंबरला आरोपींना दिंडोरी आश्रमात ठेवण्यात आले होते. देसाई यांच्या मते या मठाबद्दल आधीही तक्रारी होत्या, परंतु वाल्मिक कराड यांच्या हस्तक्षेपामुळे त्या दाबण्यात आल्या होत्या. शिवाय मोरे यांच्यावरही महिलांच्या शोषणाचे आरोप असून त्यांची तुलना आसाराम बापूंशी करण्यात आली असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
खंडणी प्रकरणात आणि संतोष देशमुख यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे वाल्मिक कराड, आपण बघतोय की सध्या तो SITच्या ताब्यात आहे, police कोठडीत आहे आणि police कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन्स तपासण्यात यावेत. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते, आक्रोश होता, police त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीला एक माहिती अशी कळालेली आहे की Nashik जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि 17 तारखेला ते जे आहेत ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. खरं तर Nashik जिल्हा हा बीड नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत? आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे, दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे, आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं? त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. SITच्या अधिकाऱ्यांनी आणि CIDच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा वाल्मिक कराड पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी 2 ते 3 दिवस आधी म्हणजे या जानेवारी 2025ला CIDचं पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि CIDची पथक गेल्यानंतर CCTV कॅमेरामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे तिथं दिसलेले आहेत. परंतु CIDच्या पथकाने हे पुढे का सांगितलं नाही?
किंवा ते दर्शनासाठी आले होते असं दाखवलं गेलं का? हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला? याचा तपास जो आहे तो गृहमंत्र्यांनी केला पाहिजे. मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन, कारण ज्या महिलांनी माझ्याकडे ही तक्रार दिलेली आहे त्या महिलांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा तिथं जे कोणी प्रमुख आहेत त्या आश्रमाचे मोरे, त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उघडकीस येणार नाही. आणि या संदर्भामध्ये वाल्मिक कराड जो आहे, वाल्मिक कराडने मागच्या वर्षी देखील या आश्रमात जे काही चुकीचे प्रकार घडत होते या संदर्भात जानेवारी 2024ला त्यावेळेला शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि तेव्हा सह्याद्री अतिथीगृह जी आहे त्या संदर्भात बैठक लावलेली होती, मध्यस्थी केलेली होती. शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये जास्त लक्ष दिलं नाही, परंतु त्यावेळेला सुद्धा वाल्मिक कराडने मध्यस्थी केली होती आणि मला वाटतं की तेच उपकार फेडण्यासाठी त्याला आश्रय दिला असेल. परंतु जिथं आश्रय दिला जातो त्यांच्यावरही गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. परंतु आमच्याकडे माहिती येऊपर्यंत पोलिसांना हे का कळलं नाही? सीआयडीचं पथक गेल्यानंतर जर त्यांना कॅमेरे दिसलेले आहेत, सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये फुटेज दिसतं, तर बाहेर का सांगितलं जात नाही? ते तपासात का घेतलं जात नाही? रस्त्यावर आक्रोश आहे, महाराष्ट्रात या प्रकरणाची मोठी चर्चा आहे. निर्घृणपणे हत्या केलेल्या आरोपीला अशा ठिकाणी ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. ते आध्यात्मिक स्थान जरी असलं तरी त्यांना पाठीशी घालता कामा नये, कारण याच्या आधी आपण राम रहीमनी काय केलं हे बघितलेलं आहे, आसाराम बापूंकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं हेही बघितलेलं आहे. आणि ज्या महिलांनी आमच्याकडे तक्रार दिली त्यांनी जे दिंडोरीचे प्रमुख अण्णा मोरे, ज्यांना गुरुमाऊली म्हटलं जातं, त्यांच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारी माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्याचे आणखीन काही पुरावे आल्यानंतर त्या संदर्भामध्ये मी रीतसर पत्रकार परिषद घेणार आहे.
तृप्ती देसाई यांच्या गंभीर आरोपानंतर अण्णासाहेब मोरे यांनी आपले स्पष्टीकरण दिले. त्यांच्या मते वाल्मिक कराड हे 16 डिसेंबरला आश्रमात आले होते, मात्र त्यांच्यासोबत विष्णू चाटे नव्हते. मोरे यांनी स्पष्ट केलंय, मंदिरातील सीसीटीव्ही फुटेज सीआयडीला देण्यात आले आहेत. वाल्मिक कराड हे एक सामान्य भाविक म्हणून आश्रमात आले होते आणि त्यांच्याबाबत आम्हाला पूर्वसूचनाही नव्हती. सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी केलेल्या सर्व आरोपांचे बाबासाहेब मोरे यांनी खंडन केले असून त्यांनी केलेले आरोप खोटे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
याच्यातमध्ये सर्वात महत्त्वाचं की याच्यामध्ये जो काही कालावधी जो त्यांनी सांगितला आहे तो त्या कालावधी दत्त जयंती सप्ताह आमचा होता आणि या कालावधीमध्ये लाखो भाविक इथे येऊन जात राहतात, अनेक जण येतात. आता कोण येतो काय येतो त्याचं असं कुठे आपली त्याचं हे करत नाही. आलेल्या सगळ्या लोकांना येतात, दर्शन घेतात, जातात. आणि या संदर्भात आपले जे चौकशीची यंत्रणा आहे ती सुद्धा येऊन गेली आणि आम्ही त्यांना त्या संदर्भात CCTV footage पण दिले. त्याच्यात त्या कदाचित त्यांना ते येताना आले गेले असं, पण कुठल्याही मुक्काम व्यवस्था आणि VIP treatment याचा काही तसं कुठे त्याचा संबंध नाही किंवा तसं कुठलंही झालेले नाही.
ते येऊन गेलेले आहे.
हा, येऊन गेले असतील. आता लाखो लोक येऊन जातात, येऊन गेले असतील ते.
तपास अधिकारी तुम्ही
ना त्यांना कदाचित काही आता मोबाईल किंवा याच्यावरून त्यांनी ट्रेस लावला असेल कुठेतरी सिग्नलवरून, तर ते आले इथं असतील. तर त्यांना आम्ही जेव्हा तपास यंत्रणा आली, आम्ही त्यांना डायरेक्टली आमचं जे CCTVचे त्यांना तिथं फुटेज उपलब्ध करून दिले. आम्ही त्यांना नंतर विचारलं पण याच्यात काय, ते म्हणजे तसं काही याच्यात नाही, आले आणि फक्त येऊन गेले एवढे ते बोलले. पण त्याच्यात काही असं कोणी ते जे आता तुम्ही ज्यांचं नाव दुसऱ्यांचं नाव घेतले ते कोण नाही नाही विष्णू चाटे असे ते कोणी हे नव्हते त्यांच्याबरोबर असे कोणी.
सध्या सीआयडीच्या पथकाने या प्रकरणाचा तपास सुरू केला असून तपासातून सत्य बाहेर येईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले. या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई कधी होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या प्रकरणाचा तपास आणि त्याचे परिणाम काय होतील हे आपण येणाऱ्या अपडेट्समधून बघणार आहोत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.